Pune बिल्डर पुत्र पोर्श दुहेरी बळी प्रकरणामध्ये नवी update समोर आली आहे. निवृत्त लष्कर अधिकाऱ्याच्या मदतीनं पोर्श कारचं क्रॅश इम्पॅक्ट असेसमेंट करण्यात आलंय. अपघाताची संपूर्ण घटना पुन्हा उभी करून अपघात कशा प्रकारे घडला असावा आणि दुचाकीवरील दोघांचा मृत्यू कसा झाला असेल याचा अभ्यास करण्यात आलाय. पोर्शेच्या धडकेमध्ये दुचाकीवरील तरुणी 20 फूट उंच उडून कारवरती आदळल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या प्रकरणामधील पुरावे आणखी सक्षम करण्यासाठी पोलिसांकडून कारचं क्रॅश इम्पॅक्ट असेसमेंट करण्यात आलेलं आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. बालाजी पोद्दार आपले प्रतिनिधी फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत. बालाजी, क्रॅश इम्पॅक्ट असेसमेंट या कारचं करण्यात आलेलं आहे सगळ्या अपघाताचं, नेमकी कशी ही सगळी प्रक्रिया असते आणि यातनं आता काय महत्त्वाचे मुद्दे समोर येत आहेत?
गुरु, लष्करामध्ये अशी चाचणी केली जाते, ज्यावेळी अपघात झाला त्या अपघाताचं चित्रण उभं केलं जातं आणि त्यानुसार ही चाचणी केली जाते. जे माजी लष्कर आहेत त्यांनी यासाठी pune पोलिसांना मदत केलेली आहे. क्रॅश इम्पॅक्ट असाइनमेंट म्हणजे अपघातावेळी ज्याप्रमाणे टू व्हीलर होती तशी दुसरी टू व्हीलर आणली गेली आणि दोन्ही जे मृत्यू झालेले तरुण तरुणी आहेत त्यांच्या शरीराशी जे जुळतं शरीर आहे ते सुद्धा तपासण्यात आलं. अपघाताचा प्रसंग पुन्हा उभा करण्यात आला. अपघात कसा झाला, कार दुचाकीला कशी धडकली असेल, कोणत्या दिशेने धडकली असेल याची शक्यता या सगळ्या क्रॅश असाइनमेंटमध्ये तपासली जाते. अशा गुन्ह्यामध्ये साधारण बचाव पक्षाचे वकील जे आहेत ते आमच्या गाडीला धडक लागून मृत्यू झाला नाही असा बचाव करू शकतात. यासाठी pune पोलिसांनी ही खबरदारी घेतलेली आहे आणि सगळ्या बाजूने पुरावे भक्कम करून गुन्हेगार सुटू नये यासाठी अशा असाइनमेंट करण्यात येतात. तीच असाइनमेंट आता यात करण्यात आलेली आहे. जे माजी लष्कर आहेत, लष्करचे जे अधिकारी मदत करतात ते दाभोळकर प्रकरणामध्ये सुद्धा pune पोलिसांना त्यांनी मदत केली होती. आता यामध्ये सुद्धा त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे.
बरोबर, त्यामुळे पोलिसांकडनं या प्रकरणामधले पुरावे भक्कम करण्याचा प्रयत्न. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.